अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघाच, एकोणावीस एप्रिल शुक्रवार खरं तर अत्यंत महत्त्वाचा आणि सर्वात मोठा दिवस, कारण आज आहे चैत्र मासातील पहिली कामदा एकादशी. बघा, प्रत्येक महिन्यामध्ये दोन एकादशी येतात आणि संपूर्ण वर्षभरामध्ये चोवीस एकादशी असतात. या चोवीस एकादशींपैकी कामदा एकादशी ही अत्यंत महत्त्वाची एकादशी मानली जाते, जिच्या नावातच सगळं काही आहे. कामदा म्हणजे काय तर इच्छा प्राप्ती. बघा, इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी कामदा एकादशीचं जे व्रत आहे हे अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. एकादशीचं जे व्रत आहे ते भगवान श्रीहरी विष्णूंसाठी समर्पित आहे. एक एकादशीचं व्रत धरल्याने आपली शंभर पापांतून मुक्तता होते. बघा, इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी आणि आयुष्यातील संकटांचा नाश करण्यासाठी एकादशीचं व्रत हे अत्यंत महत्त्वाचं समजलं जातं. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आज असणाऱ्या एकादशीचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. बघा, एकादशीच्या दिवशी तुम्हाला तुळशी मातेला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. जी वस्तू तुम्ही आजच्या या दिवशी तुळशी मातेला अर्पण केली तर तुमच्या आयुष्यात इच्छित असणारी कुठलीही तुमची इच्छा असेल, कितीही कठीण तुमची मनोकामना असेल तर ती प्रत्येक इच्छा पूर्ण होईल. बघा, तुळस माता जिला भगवान श्रीहरी विष्णूंची प्रिय सखी मानली जाते आणि एकादशीच्या दिवशी तुळशीचा प्रत्येक उपाय हा लाखात एक असतो. आपल्याला प्रत्यक्ष स्वरूपामध्ये भगवान श्री भगवान श्री हरी विष्णूंपर्यंत पोहोचणं शक्य नसतं. मग तुळस माता जिच्या आपण मनोभावे सेवा केल्या, आराधना केल्या, तर आपण तिच्यामार्फत आपण आपली जी काही इच्छा असेल, आपली जी काही सेवा असेल ती भगवान श्री हरी विष्णूंपर्यंत पोहोचवत असतो. म्हणून एकादशीच्या दिवशी भगवान श्री विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी तुळशीजवळ केलेला प्रत्येक उपाय हा अत्यंत प्रभावी असतो. यातीलच एक विशेष प्रभावी उपाय मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आज प्रत्येकाला ही एक वस्तू तुळशी मातेला अर्पण करायची आहे. जी वस्तू तुम्ही आजच्या दिवशी तुळशी मातेला अर्पण केल्याने तुमच्या आयुष्यातील पापांचा नाश होईल, संकटातून मुक्तता होईल आणि घरात असलेलं जे काही दारिद्र्य आहे ते दारिद्र्य समाप्त होईल. आता काय उपाय आहे, कुठली वस्तू अर्पण करायची आहे, हे सगळं काही व्यवस्थित पुढे मी तुम्हाला सांगणार आहे. फक्त त्यासाठी आपला आजचा हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, सायंकाळच्या वेळी म्हणजे पाचच्या पुढे ते नऊच्या आतमध्ये ही सेवा किंवा हा उपाय तुम्हाला करायचा आहे.
यासाठी सगळ्यात अगोदर तुळशी मातेच्या समोर एक शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे. शक्यतो तुपच घ्या, नसेलच तर मग तेल घ्या, पण तूप किंवा तेलाचा एक दिवा तुम्हाला तुळशी मातेच्या समोर प्रज्वलित करायचा आहे. जर तुमच्या घरात खूपच आर्थिक चणचण असेल, घरामध्ये खूप जास्त गरिबी असेल, कितीही काही केलं तरी घरातील दारिद्र्य संपत नसेल, तर आता जो उपाय सांगते ना तो प्रत्येक एकादशीला करा. कुठल्याही <clears throat> एकादशीपासून याची सुरुवात करा. तुम्हाला काय करायचंय, पिवळ्या रंगाची कुठलीही वस्तू, मग ती डाळ असेल पिवळी, फळं असतील, पिवळी केळी असतील, पिवळे फुलं असतील, पिवळे वस्त्र असतील, कुठल्याही पिवळ्या रंगाच्या वस्तू ज्या आहेत ह्या तुम्हाला गरीब लोकांना दान करायच्या आहेत. ठीक आहे, तुमच्या घराच्या आजूबाजूला असतील, मंदिरामध्ये असतील, जिथेही तुम्हाला काही गरीब लोक भेटतील तर त्यांना पिवळ्या रंगाच्या वस्तू दान करा आणि तुळशी मातेला पिवळ्या रंगाची वस्तू अर्पण करा. ह्या दोन गोष्टी प्रत्येक एकादशीला जर तुम्ही करत गेलात ना, आयुष्यात कधीच गरीब राहणार नाहीत, घरात कधीही दारिद्र्य राहणार नाही, घरात सदैव बरकत येत राहील, संपत्तीचे, पैशांचे, धनाचे जे मार्ग आहेत ना ते सदैव तुमच्यासाठी खुले होत जातील. ठीक आहे, तर आजच्याही दिवशी आपल्याला तुमच्या शेजारी पाजारी कुठेही जर गरीब लोक नसतील, ज्यांना तुम्ही नाही देऊ शकत की ताई आमच्या घरात सगळे चांगलेच आहेत, सगळे व्यवस्थित आहेत, तर तुम्ही लहान मुलं जी भेटतील त्यांनाही तुम्ही पिवळ्या रंगाच्या वस्तू दान केल्या तरीही चालतील. शिवाय तुळशी मातेच्या समोर तुम्हाला एक पिवळ्या रंगाची वस्तू ठेवायची आहे. तुम्ही केळं ठेवू शकतात, पिवळी मोहरी ठेवू शकतात, पिवळी फुलं ठेवू शकतात, पिवळं वस्त्र असेल तर ते ठेवलं तरीही चालेल. पण एक सगळ्यात अगोदर तुळशी मातेच्या समोर दिवा लावायचा आहे आणि त्याच्यानंतर पिवळ्या रंगाची वस्तू तुळशी मातेला दान करायची आहे, अर्पण करायची आहे. ठीक आहे, याच्यानंतर तुम्हाला एक एका वाटीमध्ये चिमूटभर हळद घ्यायची आहे. ठीक आहे, आणि या हळदीच्या सोबत तुम्हाला केशराच्या चार ते पाच काड्या घालायच्या आहेत. आता हळद आणि केशर तीन बोटांमध्ये घ्यायचं आहे. इच्छित मनोकामना व्यक्त करायची आहे. जी पण इच्छा असेल ती इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. एक वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे आणि या चिमटीत असणारी जी हळद आहे ती तुळशीच्या बुडाला अर्पण करायची आहे. हळद आणि केशर या दोनही गोष्टी तुळशीच्या बुडाला अर्पण करायच्या आहेत. हे करून झालं की त्याच्यानंतर एक रुपयाचं एक नाणं घ्यायचं, कोरं करकरीत असणारं एक रुपयाचं एक नाणं घ्यायचं आणि ते हळदीच्या पाण्यात बुडवायचं. एका वाटीत हळद घ्यायची, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं, त्याची पेस्ट करायची आणि पूर्ण हळदीच्या ना सॉरी पूर्ण एक रुपयाच्या नाण्याला हळद लागली पाहिजे अशा पद्धतीने ते त्याच्यात बुडवायचं. बुडवून ते बाहेर काढायचं आणि पिवळ्या रंगाचंच एक वस्त्र घ्यायचं, त्या पिवळ्या रंगाच्या कापडामध्ये हे एक रुपयाचं नाणं घालायचं, त्याला घट्ट गाठ मारायची, छोटीशी पोटली तयार करायची आणि तुळशीच्या फांदीला ही एक रुपयाची नाण्याची जी पोटली आहे ती बांधायची. ठीक आहे, हळदीमध्ये बुडवलेलं एक रुपयाचं जे नाणं आहे त्याची जी पोटली केलेली आहे ही त्या तुळशी मातेला त्याच्या एखाद्या फांदीला घट्ट गाठ मारून ही पोटली बांधून टाकायची. त्याच्यानंतर एक वेळा विष्णू सहस्त्रनाम म्हणायचं, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र एकशे आठ वेळा म्हणायचा आणि तुळशी मातेला एकवीस वेळा प्रदक्षिणा घालायच्या. बस इतकंच करा. जी पोटली तुम्ही एक रुपयाची तुळशी मातेला बांधलेली आहे ही एकवीस दिवस अशीच ठेवा. एकवीस दिवस सोडायची नाही. रोज तुळशी मातेच्या समोर दिवा लावायचा, इच्छित मनोकामना व्यक्त करायची, धूप दीप अगरबत्ती सगळं तिथे लावून त्या पोटलीला ओवाळायचं. एकवीस दिवस पूर्ण झाल्यानंतर ती पोटली सोडायची आणि पोटली सोडून म्हणजे तिची फक्त गाठ सोडायची आणि ती पोटली जी आहे तिला पुन्हा एक वरून घट्ट गाठ मारायची आणि ती आपल्या तिजोरीत नेऊन ठेवायची. कुठे? आपल्या तिजोरीत किंवा व्यवसाय असेल तर व्यवसायाच्या गल्ल्यात ठेवली तरीही चालेल. ही एक रुपयांची पोटली तुम्हाला आयुष्यभर धनप्राप्ती करून देईल, घराकडे पैसा आकर्षित करून देईल, घरात धनाचे मार्ग मोकळे करून देईल, घरात बरकत आणेल, घरातील दारिद्र्य कुठेतरी समाप्त करेल. बघा, <clears throat> जेव्हा तुम्ही आजच्या म्हणजे एकादशीच्या दिवशी एक रुपयाचं नाणं हळदीच्या पाण्यात बुडवाल. आता हळद जी भगवान श्री विष्णू आणि माता लक्ष्मी या दोघांनाही अत्यंत प्रिय आहे. एकादशीच्या दिवशी हळदीचा प्रत्येक उपाय हा लाखात एक आहे. या दिवशी जेव्हा तुम्ही हे एक रुपयाचं नाणं हळदीच्या पाण्यात बुडवून जेव्हा तुळशीच्या फांदीला ते बांधाल तेव्हा लक्षात घ्या, तुमच्याकडे धन आकर्षित होईल, तुमच्याकडे भगवान श्री आणि माता लक्ष्मी यांची एकत्रित कृपा होईल, ज्यामुळे धनाचे मार्ग मोकळे होतील आणि तुमची इच्छित असणारी जी काही मनोकामना असेल तर ती पूर्ण होईल. जेव्हा एकवीस दिवस रोज तुम्ही या नाण्याचं पूजन कराल तेव्हा तुमचं तुम्ही बांधलेलं हे जे नाणं आहे ते जागृत होईल, यामध्ये एक ऊर्जा येईल, यामध्ये एक पॉवर येईल. आणि जेव्हा तुम्ही तुमच्या तिजोरीत, व्यवसायात किंवा तुमच्या खिशात, पर्समध्ये हे नाणं ठेवाल तेव्हा तीच ऊर्जा तुमच्याकडे धन खेचून आणत जाईल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे. आजच्या दिवशी नक्कीच करा. आजची एकादशी खरंच खूप महत्त्वाची आहे. जरी तुम्ही काही व्रत धरलं नसेल तरी उपाय किंवा सेवा नक्कीच करा, कारण एकादशीचं एक व्रत धरल्याने जेवढी पुण्यता मिळते किंवा जेवढं तुम्हाला त्यातून जेवढं तुम्हाला त्याचं फळ मिळतं त्या तितकंच फळ तुम्हाला या एकादशीच्या एका सेवेनेही मिळून जातं. नाही व्रत करतायत, नाही उपवास करतायत, एखादा उपाय आणि सेवा जरी केला ना तरी संपूर्ण व्रताचं फळ लाभून जाईल. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि तसेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.